आहे तो पुन्हा पुनरावृत्त करण्यामध्ये तसा फार हशील नाही, कारण आपण सगळेजण जाणतो. परंतु amit shah यांनी ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, अवमान केलेला आहे, तो मला आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तो केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आधुनिक भारताची संकल्पना रचलेली आहे एका अर्थाने, आणि आत्ताचा जो सगळा प्रवास जो आपण इतक्या वेगवेगळ्या चळवळींच्या माध्यमातून आज आपण बघतोय की सर्व समविचारी संस्था, संघटना, प्रागतिक असा जो आपला पुन्हा एकदा जो मुक्तिदायी अवकाश आहे, तो मुक्तिदायी अवकाश छिनून घेण्याचा हा जो सगळा या फॅसिस्ट, मनुवादी, ब्राह्मणी, पितृसत्ताक, फ्युडल अशी जी सगळी मानसिकता आहे, त्यांचे हे जे सातत्याने प्रयत्न चाललेले आहेत ते आपल्याला हाणून पाडले पाहिजेत. मी तर असं म्हणेन की हा फक्त अपमान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा नसून हा खऱ्या अर्थाने भारताचाच अपमान आहे असं मी म्हणेन. आणि ज्याला संविधानिक नीतिमत्ता, त्या संविधानिक नीतिमत्तेचा एका अर्थाने या राजवटीने खून केलेला आहे. आणि जेव्हा आपण लाडकी बहीण वगैरे म्हणत असतो, आता parbhani मध्ये ज्या पद्धतीने झालं, ऍडव्होकेट सूर्यवंशी याला ज्या पद्धतीने ठार करण्यात आलं, ज्या पद्धतीची कस्टडी डेथ झाली, beed मध्ये जे झालं, इकडे जे कोम्बिंग ऑपरेशनमध्ये ज्या सगळ्या आमच्या बाया बहिणांना ज्या पद्धतीने अमानुष मारहाण करण्यात आली, या लाडक्या बहिणी नाही आहेत का? या संपूर्ण ज्याचा एकदम गोषवारा आणि मोठा झेंडा फडकारत निघालेले होते. मला असं वाटतं की फक्त भावनिक किंवा फक्त प्रतिकृती किंवा फक्त त्या त्या टप्प्यावरचीच पावलं उचलून आता चालणार नाहीये. आता संपूर्ण मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये अशा पद्धतीचे निदर्शनं व्हायला हवीत. राजीनामा तर देण्यात यावाच, त्या पद्धतीचं एक प्रकारचं वातावरण निर्मिती आणि त्या प्रकारची एक
जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.